News Ahilyanagar 24 तास, आम्ही बातमी नाही सत्य दाखवतो.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं तोफखाना पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत अहिल्यानगर शहरामध्ये मावा बनवण्याच्या कारखान्यावर आणि काही पान स्टॉलवरती जो अवैधरित्या गुटखा आणि मावा विकला जातो अशा पान स्टॉलवर कारवाई केली असता आम्हाला जिवेश्वर पान स्टॉल, मानकर गल्ली, अहिल्यानगर या ठिकाणी काही अवैधरित्या गुटखा आणि मावा मिळून आला. तर तसेच आम्ही त्याचा जो मालक आहे संजय मुरलीधर व्यवहारे याला ताब्यात घेतले असता त्याच्या राहत्या घरी आम्हाला मावा बनवणाऱ्या दोन मशीन्स तसेच काही सुगंधी तंबाखू तसेच काही अवैधरित्या गुटखा मिळून आला. अशा प्रकारे आम्ही एकूण 2,26,500 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. आम्ही 3 आरोपींना ताब्यात घेतलेला आहे, तसेच एक आरोपी फरार आहे. आरोपी आणि मुद्देमालाला हस्तगत करून ताब्यात घेऊन पुढील प्रक्रिया तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये आम्ही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करत आहोत. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई अहिल्यानगर शहरासह पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही अवैध धंद्यावर कारवाई चालू राहील. धन्यवाद.
गाव तिथे वार्ताहर. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा, तालुका, शहर आणि ग्रामीण भागात वार्ताहर पत्रकार आणि जाहिरातदार नेमणे आहे. News Ahilyanagar 24 तास या लोकप्रिय दैनिक वृत्तपत्राकरता महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा, तालुका, शहर आणि ग्रामीण भागात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी त्वरित संपर्क साधावा. 7720879797.